स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
सतत दोन दिवस कोसळणाऱ्या पावसामुळे रविवारी पहाटेच्या सुमारास नेरळ माथेरान घाटात दरड कोसळण्याची घटना घडली. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. परंतु रस्त्यावर मोठमोठे दगड आल्यानं काही काळ रस्ता बंद झाला होता. स्थानिक टॅक्सी चालकांना हे समजल्यानंतर त्यांनी त्वरित हा रस्ता मोकळा करण्यासाठी प्रयत्न केले आणि हा रस्ता मोकळा झाल्यानंतर वाहतूक पूर्ववत करण्यात आली. नेरळ माथेरान घाटात दरवर्षी दरड कोसळत असतात आणि परिणामी हा रस्ता बंद होतो. रविवारी देखील असाच प्रकार घडला. पहाटे सहा वाजण्याच्या सुमारास सतत कोसळणाऱ्या पावसामुळे जमीन मोठ्या प्रमाणात दलदलीची झाल्यानं ही दरड कोसळली. कड्यावरचा गणपती या मार्गाकडे जाणाऱ्या वॉटर पाईप स्टेशनवरील वळणावर ही दरड कोसळली. परंतु पहाटेची वेळ असल्यानं सुदैवानं कोणतीही दुर्घटना घडली नाही. स्थानिक टॅक्सी चालक यांनी जरी रस्ता मोकळा केला असला तरी अशा घटना या पावसाळ्यात वारंवार घडत असतात. दरवर्षी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे या संदर्भात तक्रारी केल्या जातात. परंतु काही परिसर जर सोडला तर बाकी ठिकाणी कायमस्वरूपाची अद्यापही सुरक्षा जाळी बसवलेली नाही. त्यामुळे दरडप्रवण क्षेत्रातही लवकरात लवकर उपाययोजना करणं या निमित्तानं गरजेचं बनलंय. दरड कोसळली की तात्पुरत्या स्वरूपात उपाययोजना होत असतात, परंतु पावसाचं प्रमाण वाढलं की सतत पावसामुळे अशा घटना घडतात. त्यामुळे येथे कोणतीही मोठी दुर्घटना होऊ नये यासाठीच शासनानं पावलं उचलली पाहिजेत. सततच्या अशा घटना घडल्या की पर्यटक देखील अशा घटनांमुळे माथेरानला यायला पसंती दर्शवत नाहीत आणि परिणामी माथेरानचं पर्यटन कमी होऊन माथेरानकरांचे आर्थिक नुकसान होत असतं. यामुळे माथेरानकरांनी देखील यासाठी पाठपुरावा करणं गरजेचं आहे. Maharashtra News twenty फोरसाठी अजय गायकवाड, नेरळ.